Guys, good evening and welcome back to my new video. आणि आता मी चाललो ते डायरेक्टली घरी. आणि आता जाता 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 मी अभिषेकला पण मी कनेक्ट करणार आहे. त्यांनी येतो म्हटलेला घरी आणि तो आता सध्या आहे खांडेपारला आपल्या मामाच्या घरी. आणि मग तिथून आम्ही दोघेजण जाणार आहे घरी. सो मी तुम्हाला डायरेक्टली खांडेपारलाच भेटतो. आता मी फायनली पोचलेलो आहे खांडेपारला. आणि हे बघा, हे आहे अभिषेकच्या मामाचं घर. आणि आता अभिषेक येतोय म्हणायला लागला आहे. आता मी जस्ट कॉल केलेला त्याला. तर मंडळी, हा बघा, हा इकडे आता अभिषेक आलेला आहे. चहा पिऊन पण त्याचं झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय ते डायरेक्टली त्यांच्या फ्लॅटवर. सो चला मंडळी, आता अभिषेक गेलेला आहे इकडं त्याच्या दुकानात. हे बघा, बाईकच्या शो दुकानात गेलेला आहे. कारण माझी ती सिटी डिलक्स बाईक होती स्प्लेंडर, त्याची एक केबल गेलेली आहे. तो आणण्यासाठी आता गेलेला आहे तिकडं. हे बघा, आता इकडं अभिषेक गेलेला आहे इकडं सागर हार्डवेअरमध्ये. आणि हे बघा, हे वॉर्निश आणलेलं आहे टचवूड प्लायवूडला मारण्यासाठी. आता आम्ही फायनली आता पोहोचलेलो आहे फ्लॅटवर. आणि आता आम्ही थोडा वेळ इकडं बसणार आहे आणि त्यानंतर निघणार आहे घरी जायला. तर मंडळी, आता फायनली आता आम्ही चाललोय आणि आता मी तुम्हाला डायरेक्टली घरी पोहोचल्यावरच मिळतो. आता आम्ही फायनली घरी पोहोचलेलो आहे. आणि हे बघा, इकडं आता अभिषेक करत आहे गाडीचं जरा काम. आम्ही हे बघा इकडं केबल आणलेली, ही बघा मी दाखवतो आता तुम्हाला. ही बघा, ही आहे ब्रेक केबल. आणि इकडं अभि इकडं फिटिंग करत आहे. याला डोकं मातसं जास्ती आहे. हे असलं काम करण्यात एकदम तरबेज आहे सारखा हा. आणि आता थोडंसं राहिलेलं आहे आणि मग मग रेडी गाडी.
तो काय आता मी इतक्या दिवसांनी घरी आलेला आणि आता आजीला विचारूया, आजी काय केलंय तू खायला?
आज तुला मिक्स भाजीचे प- पोळे थालीपीठ करून देते.
हा, हे बघा आजीने ते स्पेशल
मिक्स भाजीची सगळी मिक्स भाजी सगळी केलेली आहे, चिरलेली आहे. त्याच्यात कांदा, बटाटा, टोमॅटो, भेंडे, ब- ढबू मिरची सगळं घातलेलं आहे. आपल्याला कुठल्या मिळतात त्या.
आणि गाईज, मी फोन केलेला होता आजीला की आम्हाला सामकी भूक लागलेली आहे आणि फोन करेना पुढे बघा रेडी रेडी.
रेडी.
हं. ते तुम्हाला.
तर तुम्ही पण या खायला. तुम्हाला मग मी मिळतो, बाय.
म्हणजे आता खाणं इकडं रेडी होतच आहे. तोपर्यंत आता आम्ही जरा राऊंडाला चाललोय बुलेट आणि स्प्लेंडर घेऊन. स्प्लेंडर पण रेडी झालेली आहे ब्रेक घालून. आणि आता आम्ही चाललोय आणि साऊंड टेस्ट करूया आता कुठला लाऊड आहे तो, Splendor versus Bullet. So let's go. आणि आता हे बघा, इकडे पेट्रोल जरा चेक करायचं आहे. पेट्रोलाचा जरा डाऊटच लागत आहे मला. पेट्रोल नाहीसा दिसतं I think.
आता आमचा कशाला दाखवतो?
तो काय ते बघा, आता पहिली साऊंड चेक करूया बुलेटचा शॉर्ट बॉटल. आता चेक करूया स्प्लेंडरचा आवाज. तर हा बघा, अशा प्रकारे हा स्प्लेंडरचा आवाज येतो. ते आता आम्ही जायचं कॅन्सल केलेलं आहे, कारण स्प्लेंडरमध्ये पेट्रोल खूप कमी आहे. आम्ही जाऊन येतो तोपर्यंत पेट्रोल हे पुरायचं नाही. मंडळी हे बघा, फायनली खाणं आता रेडी झालेलं आहे आणि आता मी खाऊन घेतोय आणि अभिषेक पण यायला लागलाय. तर मंडळी आता खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय ते राऊंड मारण्यासाठी. बुलेट घेऊन आहे बघा. स्प्लेंडर घेऊन जात नाही आम्ही, आहे पेट्रोल नाही त्याच्यात. सो आता आम्ही बुलेटच घेऊन चाललोय. So let's go. आणि याचा तुम्ही इकडं पाहू शकता, इकडं उजेड किती एकदम जबरदस्त पेटतोय तो फुलमार. हा बघा, एकदम जबरदस्त आहे हरगा. तर काय आता आम्ही चाललोय बघा आणि तुम्ही इकडं उजेड पाहू शकता किती एकदम जबरदस्त आहे तो. पूर्ण रस्ता दिसतोय आणि इकडं फटाके मारायला सुरुवात झालेली आहे. रात्रीचे वाजलेले आहे दहा आणि आता मी इकडे जेवत आहे कढी भात आणि बरोबर घेतले ते लोणचं. इकडं आई पण जेवत आहेत आणि इकडं अभिषेक पण इकडं जेवायला लागलेला आहे. सो आता मी पण जेवण घेतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.